अचानक, इतकी अचानक भूक लागली ना, डायरेक्ट पोटात दुखायला लागलं. आणि जसं आपलं नॉर्मल भरावं लागतं सारखं थोड्या थोड्या वेळाने, आणि मी ते भरत नाही, वेळेत खात नाही, त्याच्यामुळे त्याने मला इतका रात्री.
हां, मी आता Root canal करून त्याच्यावर कॅप बसवतात ना, तर गावाकडे याची प्राईस 6,500 रुपये सांगितली होती आणि
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी मेकअप करून बसली आहे. एका माझ्या सबस्क्रायबरची ती मला रिक्वेस्ट होती की तू मेकअप करून बसत जा, पारोशी बसत नको जाऊ, नाहीतर रडकी दिसते. सो मेकअप केला आहे. तर गाईज, आज माझी तब्येत बिलकुल ठीक नाही आहे, तर मी काहीच बनवत नाही आहे. काय करते हे तुम्हाला दाखवते आणि त्याचसोबत मी जात आहे दाताच्या डॉक्टरकडे, कारण I have lot of problems. मी किडेल रताळू आहे, तर हे किडेल रताळू चाललं आहे डॉक्टरकडं आणि काय करतं आहे, त्याला काय झालं आहे हे बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Hello guys, good morning. तर मी उठले आता आणि ब्रश केला आहे फक्त, बाकी काही केलेलं नाही आहे. आज मला खूप त्रास होतो आहे. रात्री तर तुम्हाला सांगते, मी मेलेच असते, इतकं त्रास होत होता. वाचले मी रात्री, नीट झोप पण सारखी सारखी उठत होते, नीट झोप पण येत नव्हती. तर आता उठली आहे आणि ना जेवायला काहीतरी हलकं पाहिजे. बरं, पोटाचा असा प्रॉब्लेम आहे, दोन दोन प्रॉब्लेम आहे. पँक्रियाला हलकं लागतं आहे आणि आम्हाला गॅस्ट्रोटिटीस आहे, त्याला जरा जास्त काहीतरी भरावं लागतं सारखं थोड्या थोड्या वेळाने, आणि मी ते भरत नाही, वेळेत खात नाही, त्याच्यामुळे त्याने मला इतका रात्री त्रास दिला आहे तुम्हाला सांगते, आणि आत्ता पण देत आहे. तर माझ्याकडे डाळ संपली होती मुगाची आणि माझं हे कुकरचे हाल आहेत बघा, बिना शिट्ट्यांची डाळ शिजवली आहे. माझं नशीब चांगलं ती शिजली आहे. तर आज मी फक्त वरण भात बनवते आणि नाश्त्याला पण काय नाही खाणार, कारण आमच्या इथे नाश्ता फक्त चहा आणि टोस्ट असतो. सो आता मी डाळ शिजली आहे, राईस शिजवते आणि मग त्याचा नाश्ता करते. तर चला पहिली डाळ बनवते. मी डाळीत काहीच नाही टाकलं, फक्त अर्धी मिरची टाकली, फक्त अर्धी मिरची, जिरे आणि मोहरी, बस झाली माझी डाळ. आणि पाणी टाकले, मीठ टाकले, संपलं एवढंच आहे. आज माझ्याकडे ताकद नाही आहे दुसरं काही करायला आणि जास्त मेहनत करायला, आणि पोटाला तिखट तर जमतच नाही आहे. सो विषय संपला.
सोडून सोडून बर्गर खाल्लाय ना मला, ते म्हणून पोटात दुखायला लागले. काय आ समजलं का?
मग काय ऑफिसला असताना तुम्हाला घेऊन जाऊ कपात.
काय पण बर्गर खायचंच नाही माहिती आहे ना आपल्याला. बर्गर खाल्ल्यानंतर ना त्रास होतो माहिती आहे ना आपल्याला.
कधीतरी काय होतंय, कधीतरी काय होतंय,
हा, मग कधीतरी खायचा आणि असा त्रास करून घ्यायचा. मग माझ्याजवळ येऊन इवळायचं नाही. ते थोबाड बिबाड तसलं वाकडं करायचं नाही मग माझ्याजवळ. बर्गर खाऊन त्रास होतोय माहिती आहे ना, मग खायचं नाही ना.
खाऊशी वाटला होता,
हा, खाऊशी वाटला होता. मग पडती थोबाड बारीक करून.
पोट दुखतंय,
हा, पोट दुखतंय.
डॉक्टर का घेऊन जा.
ते बर्गर खाऊ नको, लगेचच बरं होईल 2 दिवसात. डॉक्टरची पण गरज नाही.
खाणार आहे.
खा आणि घे त्रास वाढवून. चांगलं सांगितलेलं ऐकूच येत नाही ना आपल्याला.
नाही येत.
हा, नाही येत. कधी ऐकलं ऐकण्याच्या ह्याच्यात असते का आपण?
नसते.
हा.
तर गाईज, रात्री मी काल दुपारी बर्गर खाल्ला. बर्गर खाल्ल्याच्या नंतर ना पँक्रियाला तो चालत नाही आहे. कधीतरीच खाते मी, महिन्यातनं 4 महिन्यातून वगैरे. तर काल मी खाल्ला, तो पँक्रियाला चालत नाही, तर त्याला पचायला वेळ लागला. मला भूक लागत नव्हती आणि रात्री ना मला काही इच्छाच नव्हती बनवायची. तर मी ना तशीच बसून राहिले, मला भूकच लागत नव्हती. आणि अचानक मला भूक लागली, अचानक इतकी अचानक भूक लागली ना, डायरेक्ट पोटात दुखायला लागलं. आणि जसं आपलं नॉर्मल पोटात दुखतं ना, तसं नॉर्मल पोटात नाही दुखत मला, खूप डेंजर दुखतं. आपलं स्टमक असतं ना, आपण जे जेवतो आणि जे ते अन्नाची पिशवी असते जिथे पचतं अन्न. आता मी सायन्सची स्टुडंट आहे, सो ते मला कळतं आहे मी काय सांगते, I don't know तुम्हाला कळतं आहे की नाही. तर ते स्टमकमध्ये गॅसेस तयार होतात आणि ना ते काय होतं तर मला काही कळत नव्हतं, असं काहीतरी होत होतं. आणि मी ना आई गं आई गं आई गं करत होते. मग आदित्य त्याच्या आधीच गेला होता बाहेर पार्सल आणायला खायला, पण मला 5 मिनटंसुद्धा हे झालं नाही, काही कंट्रोल झालं नाही, इतकं दुखत होतं. नंतर ना मी जेवले, तर जेवताना पण इतकं हळूहळू जात होतं. म्हणजे ना आता मला गॅस्ट्रायटिस आहे ना पँक्रियासोबत, तर ते काय ना इथून आपली अन्नाचं स्टार्ट होतं, अन्ननलिका आहे, अन्ननलिकेतनं घास खाली जायला इतका हळूहळू जात होता. 4-5 घास खाल्ले मला ढेकर पण यायला चालू झाले. आणि रात्रीपासून जसे ढेकर येतात ते काय सांगू तुम्हाला.
काही पण खाऊ दे, ढेकर येते. पाणी पिले तरी मला ढेकर येतात ते. आणि रात्रीपेक्षा आता जरा कमी आहे दुखणं, नाहीतरी ना माझं काही खरं नव्हतं. मला असं टेन्शन आलं होतं, जसं मला 4 वर्षापूर्वी ॲडमिट केलं होतं तसं नको व्हायला. तेव्हा तर मला श्वास घेता येत नव्हता, मी इतकी रात्री पण घाबरलेली. आणि आता पण दुखायला लागलं का मला भीती वाटते आहे. सो असं काही व्हायला नको, देवाची कृपा, प्लीज प्रे करा माझ्यासाठी. तर आता मी वरण भात बनवलं आहे आणि वरण भातच खाल्ला आहे. आता मी टिफिनमध्ये पण वरण भात घेऊन चालली आहे आणि मला जॉबला पण जायचं आहे, प्लस दाताच्या डॉक्टरकडे जाणार आहे. आणि कमी किमतीमध्ये दाताचा डॉक्टर शोधला आहे आम्ही माझ्या नवऱ्याने. तर तो गेला होता एकदा तिथे ट्रीटमेंट करायला अजम कॅम्पसमध्ये पुण्यात, ते मेडिकल कॉलेज आहे तिथे. तर ते स्टुडंट प्रॅक्टिस करत असतात ना. सो माझा नवरा गेला होता एकदा, आता मला घेऊन चालला आहे. कारण माझ्या दोन्ही दाढांमध्ये ना कीड लागली आहे. इकडच्या साईडनं मला खाताच येत नाही आहे. खालचे पण दाढ किडली आहे, वरची पण किडली आहे आणि इकडची पण किडली आहे, पण इकडनं मला खाता येते. प्लस मला काय झालं आहे, माझ्या तोंडाला इथे आतमध्ये फोड आला आहे, म्हणजे आपलं तोंड येतं ना तसं झालं आहे. पण ते इतकं डेंजर झालं आहे, आपल्याला जसं बेंड येतं बॉडीवर वरच्या साईडला कुठेही, ते कसं असं फुगलेलं असतं तसं आतमध्ये आलं आहे. सो माझं इथून इथपर्यंत पूर्ण पार्ट दुखतोय, हे बोनसुद्धा दुखतात, ते बोलताना पण दुखतंय. बट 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 करायची हौस इतकी की बोलणारच मी. सो जाते दाताच्या डॉक्टरकडे, बघू डॉक्टर काय सांगतोय. मी मागे गेली होती गावाकडे, जेव्हा मला बिलकुलच हवा गेली तरी दुखायची इकडची बाजू माझी, बोलताना पण दुखायची, इतकं डेंजर दुखत होतो, कॅव्हिटी झाली ते. एक्सरे वगैरे केलेला त्यांनी, ते बोलले की Root canal करायला लागेल. बट मी पैसा देखा मैंने और मैंने नहीं गया, मैं मेरा दुखना भी कम हुआ, तो क्या बोलूँ अभी आपको. <laughs> आता बघू काय होते, बघा शेवटपर्यंत. सो गाईज, फायनली आलो आहे आझम कॅम्पसमध्ये. पुण्यामध्ये मी 7-8 वर्ष राहते, पण पहिल्यांदा मी आझम कॅम्पसमध्ये आली आहे. बघितलं आहे खूप वेळा, बट बाहेरून. आतमध्ये इतकं मोठं आहे असं वाटलं नव्हतं बाबा. माझा नवरा त्याची दाताची ट्रीटमेंट करायला आला होता 2 वेळा. सो उसको पता है इधर किधर क्या है. तो देखते हैं, चलो क्या बोलते हैं डॉक्टर. आहे का नक्की?
रिसर्च सेंटर आहे सगळ्यात मोठं.
हो का? बर, माहीतच नव्हतं रे आतमधून असं आहे ते एवढं मोठं आहे.
हा, हे बघ की तिकडे पलीकडे बघ.
काय बघू?
सगळे.
अयो, मशीन्स आहेत. ओ, हेच आहे ना?
हा.
रजिस्ट्रेशन.
ट्रीटमेंट.
प्रॅक्टिस म्हणून असते का? पण नीट करतात का प्रॅक्टिस म्हणून?
प्रॅक्टिस म्हणून त्यांना ट्रीटमेंट नाही, प्रॅक्टिस म्हणून ट्रीटमेंट एवढ्या कमी प्राइस मध्ये येत आहे.
गाईज, आम्ही ना सॅटर्डेला आलोय नेमकं आणि त्यात आम्ही आलोय लेट. तर 12:30पर्यंत बंद होतं ते.
12:30 वाजता बंद होत सॅटर्डेचा. हा.
ते बोलले की जर यायचं असेल सॅटर्डेला तर 9:30 वाजताच या, लवकर या.
चालू.
आणि अदर डेला आहे 2:30 वाजेपर्यंत.
तर आझम कॅम्पसमध्ये हे हॉस्पिटल आहे, म्हणजे कॉलेज आहे, रिसर्च सेंटर आहे.
तर
तर त्याच्यामध्ये तुम्हाला तपासणी फी जी आहे, म्हणजे केस पेपरची फी फक्त 10 रुपये आहे. त्यानंतर ना दात जर क्लीन करायचे असतील तर 100 ते 150 रुपये. दात काढायचा असेल तर एका दाताचे 100 रुपये. त्यानंतर दाताचा एक्सरे जो तुम्ही बाहेर महाग महाग पैसे देऊन, म्हणजे जास्त पैसे देऊन काढता, 100 रुपये आहे फक्त.
400-500 रुपये देतात, तिथे 100 रुपयामध्ये होते.
आणि त्यानंतर दातामध्ये चांदी भरायचं जर असेल तर बाहेर आपण खूप पैसे घालतो, इथं फक्त 100 रुपये ते 180 रुपयामध्ये होत आहे.
बर. गाईज, हे बघा, आता हे उलट दिसेल पण असे चार्जेस आहेत तुम्हाला सांगते.
रूट कॅनलचं पण कमी चार्जेस आहेत.
आणि तपासणी फी 10 रुपये, दात साफ करणे 100 ते 150 रुपये आहे, दात काढणे 100 रुपये, दातामध्ये चांदी भरणे 100 ते 180 रुपये, Root canal करणे 1100 रुपये ते 1150 रुपये आणि पूर्ण कवळी करणे 1500 ते 1750 रुपये. आणि आज काय मेटल कॅप 900 रुपयाची आणि सिरॅमिक कॅप 2300 रुपयाची.
कॅब बसवणं.
आपण सिरॅमिक कॅप बसू बाई.
बाहेर जे तुम्हाला महागात पडतं ते इथं त्याच्यात 4 आणे पर्सेंट पण नाही.
हा, मी आता Root canal करून त्याच्यावर कॅप बसवतात ना, तर गावाकडे ह्याची प्राइस 6,500 रुपये सांगितली होती आणि तीच कॅप इथे 2300 रुपयाला भेटतीये, है ना. सो आमचं काम काही झालं नाही, बट येतो आम्ही मंडेला परत, कारण उद्या यायचं का? उद्या आहे ना?
सॅटर्डे संडे सुट्टी असते.
ठीक आहे, चल. सुट्टी नसते, हाफ डे असतो संडेला.
सॅटर्डेला हाफ डे आणि संडेला सुट्टी असते.
हा, तर माझा नवरा अर्धाच दिसतोय कारण माझ्या हातात कॅमेरा आहे. तर माझा ऐका, मी सांगते तुम्हाला. आता माझं काम काही झालेलं नाहीये, पण मी सोमवारी नक्की येणार आहे आणि मग काय ट्रीटमेंट करतंय, काय डॉक्टर सांगतात ते, हे पण तुमच्याशी शेअर करेल. तर झालंय आता, एवढंच झालं आजच्या दिवसात, काहीच नाही झालं. मी तुम्हाला म्हटले बघा पुढे काय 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 बघायला भेटेल आणि काहीच बघायला भेटलं नाही. त्यांनी सांगितलंय आज हाफ डे बंद झालाय. चला <laughs> आता part 2 मध्ये बघा काय होतंय ते, नक्की होतंय का नाही होतंय, होईलच.
part 2 मध्ये बघा आता.
आता माहिती झालंय ना कधी यायचं, किती वाजता यायचं आणि काय त्यांची प्रोसिजर आहे. सो तसं आपण करूया. ठीक आहे, आता मी जाते ऑफिसला, हा जाईल घरी झोपायला, ॲज युजल कायम झोपलेलाच असतो. तर गाईज कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.
रातभर जागावं लागतंय.
रातभर जागायला लागते.
हा.
1 तारखेपासनं आजारी आहे बाबा, त्याचं काय पोट नीट होईना. वरण भात ठेवलाय तर वरण भात गप खायचा, म्हणायचं नाही हेच नाही आणि तेच नाही खायला.
हा, होय, खाईन खाईन.
हा गप खावा.
चालेल.
हा तर गाईज आम्ही थांबलोय नारळ पाणी प्यायला. Thank you thank you.
P पटपट.
पटपट नाही जात,
राहू दे, मलाही खायचं आहे ना त्यातली.
भारी मला असतं.
हा.
तर गाईज माझं काम काही झालं नाहीये, पण इन्फॉर्मेशन भेटली आणि मी इतक्या वर्ष पुण्यात राहून मला माहीत नव्हतं अजून कॅम्पसमध्ये काय असतं काय नसतं. तर खूप मोठं आहे आणि काम पण एकदम स्वस्तात आणि छान होईल अशी मला गॅरंटी आहे. आतमध्ये जाऊन बघितलं, खूप छान आहे आतमधला ॲपिरन्स. तर आता बघू, मंडेला येते मी परत आणि मग काय ट्रीटमेंट करते हे तुम्हाला सांगतेच. तर कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा, कमेंट करा, खूप सारं प्रेम द्या. आणि माझा पोटोबा दुखतोय त्याला सांगा शांत हो. पोटाच्या डॉक्टरकडे गेली नाही कारण मला माहिती आहे मला काय त्रास होतो, मला वेळेत खायला लागतो, त्यात हेल्दी खायला लागतं. लय जिभेला माझ्या घाण चटके बाहेरचं खायचं आणि हाताला इतका कंटाळा आहे जेवण बनवायचं नाही व्यवस्थित नीट. तर आता मला कामवाली बाई ठेवायला लागेल आता मी तुम्हाला खरं सांगते, कारण माझ्याच्याने तर नाही शक्य होणार आणि मी अशीच आजारी पडत राहणार आहे. बघू, शोधते आता. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.